भाजप आमदार बबनराव लोणीकरांची जीभ घसरलेली पाहायला मिळाली. जालन्याच्या परतूरमध्ये बोलताना लोणीकर आक्रमक झालेत. गावात 25 वर्षात जे काही आले ते फक्त बबनराव लोणीकरांनीच दिले असं ते म्हणाले. यावेळी सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या तरुणांबद्दल बोलताना लोणीकरांची जीभ घसरली. लोणीकरांच्या उपस्थित हर घर सोलार योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तरुणांबद्दल बोलताना लोणीकरांची जीभ घसरली आहे.
मला आपल्याला सांगायचं की कुचरवाट्यावरची चर्चा जी असते ना, तर ही चर्चा ऐकूच नका, ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले जे 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तंगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो.